नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन ते तीन महिन्यापासून जे कर्जमाफीविषयीचं गाजर राज्य शासन शेतकऱ्यांना दाखवत आहे ते फक्त अपेक्षेच्या पोटी सर्व शेतकरी त्यांची कर्जमाफीची वाट पाहत आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, याच कर्जमाफीविषयीची अपडेट आता नवीन नवीन यायला सुरुवात झाली असून जी संपूर्ण माहिती आपल्या ह्या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. चॅनल जर नवीन असाल तर शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, महायुतीचं सरकार आल्यानंतर महायुतीचं सरकार सरकारने आपल्याला जो शब्द दिलेला होता लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, या आश्वासनाच्या जीवावर अखेर या सरकारनं महायुतीच्या राज्यावर सत्ता मिळवली. परंतु सत्ता आल्यानंतर आश्वासनाचा या सरकारला विसर पडला आणि हाच विसर जो पडलेला राज्य शासनाला होता तो विसर दूर करण्यासाठी व या गोष्टीची जाणीव करून द्यायसाठी की आपण या योजना घोषित केलेल्या होत्या व या योजना आता आपण अंमलबजावणी करा, यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी यांना आंदोलन अन्नत्याग आंदोलन करावं लागलं आणि या अन्नत्याग आंदोलनात शेवटी राज्य शासनाला काही गोष्टी मान्य कराव्या लागल्या आणि त्या गोष्टी आता राज्य सरकार मनावर घेत असून आता कर्जमाफीच्या पॉझिटिव्ह बातम्या यायला सुरुवात झाली. शेतकरी मित्रांनो, याविषयी तीन जुलै रोजी महत्त्वाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये कर्जमाफी जी गेले कित्येक दिवसापासून मागत आहोत सरकार नवीन आल्यापासून, आणि त्याविषयी आठ ते नऊ मंत्री मीटिंग घेऊन या मीटिंगमध्ये अखेर कर्जमाफीचा निर्णय फायनल होणार आहे. शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की कर्जमाफी कधी होईल, कधी होईल, कधी होईल, परंतु ज्या कर्जमाफीची अपेक्षा आपण केलेली होती त्या कर्जमाफी ती कर्जमाफी पूर्ण होईल अशी अपेक्षा वाटत नाही आहे, कारण राज्य सरकार त्यांच्या मनासारखी कर्जमाफी ते करण्यासाठी राजी झालेलं आहे. परंतु ज्यावेळेस रा बच्चूभाऊ कडू यांनी कर्जमाफी आंदोलनाला सुरुवात केलेली होती त्यामध्ये त्यांनी शब्द एक दिलेला होता की तुम्ही कर्जमाफी करा, परंतु सरकार कर्जमाफी करायला तयार आहे, परंतु कर्जमाफी ही गरजू शेतकऱ्यांचीच करणार असं म्हणणं राज्याच्या महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केलं होतं. आणि त्याविषयी अखेर आता कर्जमाफीच्या अंमलबजावणीला सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे की राज्य सरकार आता कर्जमाफीबाबत सिरियसली झाले आणि त्याविषयी तीन जुलै रोजी सर्व सात ते आठ मंत्री घेऊन माननीय बच्चू भाऊ कडू यांना सोबत घेऊन शंभर टक्के त्या दिवशी कर्जमाफीचा निर्णय होणार आहे आणि अखेर शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा आता पूर्ण व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी कशी होणार आणि कुणाची करणार याबाबत संपूर्ण आलेख आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य शासन कर्जमाफी करण्यासाठी जरी तयार झालेला असलं तर ती कर्जमाफी सरसकट कर्जमाफी नाही शेतकरी मित्रांनो, कारण राज्य शासनानं यामध्ये अटी निकष असे लावून, नियम लावून आता ही एक वेगळ्या प्रकारची कर्जमाफी करण्यासाठी राज्य सरकारनं निर्णय घेतला आहे. आता ती अटी निकष काय आहेत, तर राज्य सरकार शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीचा सर्वे करणार असून या सर्वेमध्ये जो गरजू शेतकरी आहे आणि खरंच त्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे अशाच शेतकऱ्याची कर्जमाफी राज्य सरकार करणार आहे. हा सर्वे शेतकरी मित्रांनो डायरेक्ट कुटुंबापर्यंत सुद्धा येऊ शकतो, कारण दोन तारीख किंवा तीन तारीख दिवशी जेव्हा यांची मीटिंग राज्य सरकार व बच्चू कडू यांची होणार आहे आणि त्याच दिवशी एक समिती निर्माण केली जाणार असून ती समिती अखेर सर्वेक्षणाचं काम पूर्ण करणार आहे. हा सर्वेक्षण आता एक महिना चालेल, दोन महिने चालेल अथवा तीन महिने चालेल किंवा त्याच्या पुढेही चालू शकेल. त्यामुळं कर्जमाफीचा निर्णय कधी होईल, जेव्हा समितीचा रिपोर्ट राज्य शासनाकडे येईल तेव्हा राज्य शासन त्या समितीतून जो अहवाल येईल तो अहवाल राज्य सरकारला पुरवेल आणि तो अहवालाच्या डाटा घेऊन सरकार त्यावर अभ्यास करेल व अभ्यास करून मग कुणाची कर्जमाफी करायची याबाबत निर्णय घेणार आहे. सर्वेक्षण नेमकी कशाचे होणार आहे, तर सर्वेक्षण हे शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीचं होणार आहे. कारण जर एका शेतकऱ्याची जर कर्ज थकीत असेल त्या कर्ज त्या थकीत कर्जाची पूर्ण माहिती राज्य शासन आपल्या समितीच्या माध्यमातून शेतकऱ्याकडून काढून घेणार आहे की त्या शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे आणि त्याची परिस्थिती अशी आहे का की जेणेकरून तो कर्ज फेडू शकेल आणि जर तो बहुभूधारक आहे का अल्पभूधारक आहे, अल्पभूधारक असेल तर त्याची परिस्थिती आहे का कर्ज फेडायची किंवा बहुभूधारक असेल तर त्याची कर परिस्थिती असेल का कर्ज फेडायची, हे पूर्ण माहिती त्यांनी घेणार आहेत. त्याच्या जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्यावर एकूण अंगावर कर्ज किती आहे, तो फेडू शकण्याची क्षमता आहे का, याची संपूर्ण लेखाजोखा या समितीतून पाहिला जाणार असून याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांची अल्पभूधारक शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते.
जे शेतकरी मोठे आहेत, ज्यांच्याकडे मर्सडीज कार आहे, ज्यांच्याकडे लेआउटचे प्लॉट विक्रीसाठी घेतलेले आहेत, परत जो प्लॉटसाठी क्षेत्र आहे आणि तो परत ते त्या क्षेत्रावर पीक कर्ज काढलेलं आहे आणि ते थकीत आहे, अशाही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. आणि जो गरीब शेतकरी आहे परंतु त्याचे आर्थिक व्यवहार मोठे आहेत आणि शेतजमीन थोडी जरी असली तर बाहेरले उत्पन्नाचे स्रोत जास्त आहेत, अशाही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. त्यामुळं लेआउटचे प्लॉट असो, मर्सडीज गाड्या असो, मोठमोठे व्यवहार असो, आर्थिक परिस्थिती चांगली असो, कारण आता राज्य सरकारपाशी सर्व शेतकऱ्यांचा डाटा उपलब्ध झाला असून त्याचे आर्थिक स्त्रोत स्रोत किती आहेत, त्याची परिस्थिती कशी आहे याची संपूर्ण माहिती राज्य शासन घेणार असून यामध्ये इतकंच स्पष्ट क मला करावं असं वाटतं की जो खरा गरजू गरीब शेतकरी आहे या शेतकऱ्याची कर्जमाफी यामधून होणार आहे. इतर कुठल्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, सरसकट कर्जमाफी होणार नाही आहे. त्यामुळे राज्य शासनानं मोठी खुट्टी यामध्ये घातलेली आहे. काल राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केले की पुढील दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही एक समिती निर्माण करू आणि त्या समितीतून राज्य शासन संपूर्ण अभ्यास पुढील दोन ते तीनमधून शेतकऱ्याचा करेल आणि त्याच समितीचा अहवाल आल्यानंतर राज्य शासन कर्जमाफीच्या प्रक्रियेला सुरुवात करणार आहे. आणि त्याचबरोबर जे आम्ही एकवीसशे रुपयाचं आश्वासन दिलं होतं तेही आश्वासन पूर्ण करणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. मित्रांनो, मला एकच सांगावं असं वाटतं की राज्य सरकार आता पुढील दोन ते तीन महिने अभ्यास करून कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे. आता पुढील दोन तीन दिवसामध्ये काय होणार आहे की समिती गठीत करून समितीला काम करायला लावणार आहे आणि त्या समिती पूर्ण थकवेदार थक थकबाकीदार शेतकऱ्यांची यादी काढेल. त्या यादीतून त्यांची आर्थिक परिस्थिती बघितली जाईल. जे मोठे शेतकरी आहेत त्यांच्या शेतकऱ्या आणि मोठमोठे बंगले आहेत, मोठमोठ्या मर्सिडीज गाड्या आहेत, या सर्व गोष्टीचा अभ्यास करून कोणता शेतकरी खरा आहे कर्जमाफीच्या लायकीचा व इतर शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार नाही. आणि जे थकबाकीदार शेतकरी जे आहेत ते म्हणजे मोठे शेतकरीच आहेत. शेतकरी मित्रांनो, अल्पभूधारक शेतकरी जास्तीत जास्त हा फक्त पाच पन्नास हजार एखादा लाख कर्ज आहे, परंतु तो बिचारा रिन्युअल करून मरत आहे. अशी गोष्ट भानगडी यामध्ये हे मिसळून चालले आहेत शेतकरी मित्रांनो. कारण मोठे जे लाखो लाखो शेतकरी आहेत ते शेतकरी मोठे आहेत, ते थकीत आहेत आणि पन्नास साठ हजार रुपये जे जे कर्ज आहे, लाख रुपयाचं कर्ज आहे, तो शेतकरी रिन्युअल करून मरतोय, त्याला लाभ मिळत नाही आहे. त्याबाबतही राज्य शासनाने उच्चस्तरीय समितीमध्ये त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. जो नियमित कर्जफेड करतोय त्या शेतकऱ्यांनासुद्धा यामध्ये त्यांचाही आर्थिक सर्वेक्षण करणं गरजेचं आहे आणि त्यामधून त्याही शेतकऱ्याला लाभ देण्याचा प्रयत्न राज्य शासनानं गरजेचं करणं गरजेचं आहे.
त्यामुळं आता सरकार काय करतं आहे तीन तारखेच्या बैठकीमध्ये हे पाहणं गरजेचं आहे. अपडेटमधून इतकं सांगायचं होतं शेतकरी मित्रांनो की ही कर्जमाफी होण्याचे शंभर टक्के आता चान्सेस निर्माण झालेले आहेत. कर्जमाफीसाठी राज्य सरकार तयार झालेलं आहे. परंतु सरकार कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी करणार आहे? तर जे आर्थिक परिस्थितीने गरीब शेतकरी आहेत, ज्याच्याकडे डो कर्जाचा डोंगर त्याच्या डोसक्यावर जास्त आहे व त्याची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. व जो शेतकरी मोठा आहे, बहुभूधारक शेतकरी आहे, ज्याच्याकडे गाडी, बंगला, मर्सिडीज कार आहेत, लेआउटचे प्लॉट आहेत, या सर्व गोष्टी ज्याच्याकडे आहेत त्या शेतकऱ्याची कर्जमाफी या कर्जमाफीमध्ये होणार नाही आहे. त्यामुळं गरजू ज्या शेतकऱ्याला खरंच पीक कर्ज माफ करण्याची गरज आहे अशा शेतकऱ्याची कर्जमाफी राज्य सरकार पुढील काही काळामध्ये करणार आहे. त्यासाठी समिती गठीत करून त्याबाबत योग्य तो निर्णय घेतला जाणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, या सर्व गोष्टीमध्ये जी आपण सरसकट कर्जमाफीची अपेक्षा केलेली होती ती सरसकट कर्जमाफीची अपेक्षा आता धुळीस मिळालेली असून फक्त मोजक्याच शेतकऱ्यांची कर्जमाफी या कर्जमाफीमध्ये होऊ शकते. महत्त्वाची गोष्ट, जे शब्द राज्य शासनाने दिलेला होता त्या शब्दाची जाणीव कमीत कमी सरकारला आता झालेली आहे आणि त्याचे प्रमाणे पावलं आता राज्य सरकारने टाकायला सुरुवात केलेली आहे. पाहणं गरजेचं आहे की आता किती दिवसामध्ये समिती अहवाल तयार करते, तो अहवाल राज्य शासनाला सुपूर्द करते, कर्जमाफी नेमकी किती तारखेपर्यंत मिळते हेही पाहणं गरजेचं आहे. माझ्या मते तर कमीत कमी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अगोदर राज्य शासन कर्जमाफीबाबत योग्य तो निर्णय घेऊ शकतं. त्यामुळं शेतकऱ्यांना एक मोलाचा आधार निर्माण होऊ शकतो. धन्यवाद निर्माण धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.